तर आज आपण करणार आहोत उपवासाची पुरी. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी उपवासाची पुरी बनते. तर उपवासासाठी काय करायचं हा प्रश्न असतो, तर तुम्ही अशा पद्धतीने पुरी बनवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज आपण बटाटा पुरी करणार आहोत. तर ते उपवासाची बटाटा पुरी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेला आहे. तर आता हे बटाटे मी छान असे किसून घेते. तुम्ही पाहू शकता बटाटे मी किसून घेते. आता सर्व बटाटे किसून घेते, दोन्हीची दोन्ही पण मी. आपला बटाटा किसून झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये वरईचं पीठ घालून घेणार आहोत. तर या वाटीने मी, तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही वरईचं पीठ घालून घ्या. अगदी मोठी वाटी नको, मी घेतली त्या प्रमाणात वाटी पाहिजे, किंवा त्याच्यापेक्षा छोटी वाटी असली तरीही चालेल. तर मी एक वाटी घालून घेतला, आता दुसरी वाटी घालून घेते. आता दुसरी वाटी घालून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक वाटलेली घालून घेणार आहोत. मीठ आणि मिरची मी दोन्ही वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही तिखट घेऊ शकता. तर मी मिरची तिखट आहे आणि मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तर आता आपण हे छान असं मळून घेऊया. आता हे पीठ मी छान असं मळून घेते. तर आता कधी कधी काय होतं, त्या उड्याच बटाट्यामध्ये छान असं पीठ मळून होतं. कधी कधी काय होतं, थोडंसं पाणी लागतं. तर थोडंसं पाणी मी याच्यामध्ये लागलं तर गरम पाणी घालून घेणार आहे. आपल्याला छान अशी पुरी बनवायची आहे. आता मळून घेतल्यावर तुम्हाला पूर्ण दाखवते. बटाट्याला ओलसरपणा कमी होता, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहोत. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे आणि आता मळून घेते मी छान असं पीठ. तर आपला पिठाचा छान असा गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण छान अशा पुऱ्या लाटून घेऊ. त्याच्यासाठी मी एक गोळा तोडून घेते पिठाचा. आता गोळा तोडून घेतलेला आहे. आता मी इथे एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा गोळा मी लाटून घेणार आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. तर आता आपण पुरी लाटून घेतली. आपण बरोबर वाटीच्या साहाय्याने गोलाकार पुरी करून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या पुऱ्या आपल्या सारख्या होतील. आणि कढीचं पीठ आता मी काढून घेते. तर आपली छान अशी पुरी तयार झालेली आहे. मी वाटीच्या साहाय्याने पुरी कापून घेतलेली आहे. तर आता आपण तळून घेऊया. तर आपण तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये, तेलही छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण पुरी सोडून घेऊया. सुंदर अशी आपली पुरी फुगलेली आहे. तर आता थोडीशी लालसर झाली खालून की आपण तिला पलटी करून घेऊया.
तर आता आपण ही पुरी काढून घेऊया. तर आता मी खाली ताट घेतलेलं आहे आणि वरून चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपण पुरी काढून घेऊ. बघा किती सुंदर अशी पुरी झालेली आहे. तर सर्व पुऱ्या मी आता करून घेते आणि नंतर तुम्हाला झाल्यानंतर दाखवते. आता तुम्ही पाहू शकता आपली पुरी सर्व पुरी अशी तळून झालेली आहे. बघा तुम्ही किती छान अशी पुरी झालेली आहे आणि खायलाही खूप छान लागते. तिखट असल्यामुळं गोड पुऱ्या खायचा कंटाळा येतो, तर याच्यात तुम्ही गोडही पुऱ्या करू शकता. फक्त याच्यामध्ये तिखटाऐवजी थोडंसं गुळाचं पाणी करून टाकायचं. गरम पाणी आपण जसं घातलं तसं गुळाचं पाणी करून टाकायचं. तर अशा पद्धतीने आपली पुऱ्यांची रेसिपी झालेली आहे. वरईची पुरी अशी खूप छान झालेली आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आता आपण मी मिरची तळून घेतलेली आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण थोडीशी मिरची तळून घेतलेली आहे. दही आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी पण करू शकता, लाल तिखट टाकून किंवा हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ टाकून हिरव्या मिरचीचा ठेचाही करू शकता. पण मी काही ठेचा केलेला नाही, मी मिरची तळून घेतलेली आहे खाण्यासाठी. याच्यामध्ये मीठही घातलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. पाहिजे तर तुम्ही दह्यात साखरही घालू शकता, पण बिना साखरेचं असेल तर अतिउत्तम खूप. तर आता तुम्ही माझी ही रेसिपी पूर्ण बघा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.